सुरुवात एका वेगळ्या अनुभवाने करूया. कधी असं झालंय का आपल्याबरोबर की आपण आपलं काम करतोय अगदी व्यवस्थित, पण कोणीतरी तिसरंच माणूस आपल्याबद्दल काहीतरी चुकीचं सांगत सुटलंय?
होतं असं कधी कधी.
आणि मग आपल्याला कळत नकळत एक भीती वाटते की अरे, या बोलण्याने आपलं नाव खराब होईल की काय, किंवा कामावर परिणाम होईल.
बरोबर, अगदी सामान्य आहे हे.
विशेषतः आजच्या जगात जिथे मतं पटकन बनवली जातात, नाही का?
हो, खरंय.
आज आपण अशाच एका परिस्थितीला लागू पडणाऱ्या खूप जुन्या आणि महत्त्वाच्या मराठी म्हणीवर आधारित एका स्रोताचं विश्लेषण करणार आहोत.
अच्छा, कोणती म्हण?
कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. ऐकली असेलच अनेकांनी.
हो हो, नक्कीच ऐकली आहे. खूप प्रसिद्ध आहे.
हो, पण आज आपण जरा खोलवर जाऊन पाहूया की हिचा नेमका अर्थ काय आहे, ती महत्वाची का आहे आणि आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे विशेषतः जेव्हा कोणी विनाकारण टीका करतो तेव्हा ती आपल्याला काय शिकवते.
मनारीत.
आपल्याला जो स्रोत मिळालाय ना, तो याच म्हणीचा अर्थ, त्यातली प्रतीकं आणि तिचं महत्त्व उलगडून दाखवतो.
बरं.
तर आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या म्हणीच्या अगदी गाभ्यापर्यंत पोचणं. ती फक्त एक वाक्य नाहीये, तर एक विचारसरणी आहे असं मला वाटतं.
नाही नाही, अगदी. एक दृष्टिकोन आहे तो.
चला मग ह्या विचाराचा सखोल मागोवा घेऊया. काय सांगते ही म्हण नेमकं?
सुरुवात अर्थापासून करूया का?
हो, म्हणीचा शब्दशः अर्थ तर अगदी सरळ आहे, नाही का?
हो, अगदी सोपा.
कावळा जो कर्कश मानला जातो, त्याने कितीही ओरडून ओरडून गायीला शाप दिला तरी त्या शापाने गाय काही मरत नाही, तिच्यावर काही परिणाम होत नाही.
बरोबर. तिच्या अस्तित्वावर, तिच्या आरोग्यावर कावळ्याच्या ओरडण्याचा शून्य परिणाम.
हा झाला वरवरचा अर्थ, पण यात खूप खोल काहीतरी दडलंय.
बरोबर. आणि आपला स्रोत आपल्याला याच वरवरच्या अर्थाच्या पलीकडे घेऊन जातो.
अच्छा.
तो सांगतो की हा केवळ प्राणी आणि पक्षी यांच्यातला संबंध नाहीये. हे तर मानवी स्वभावावर आणि सामाजिक व्यवहारांवर केलेलं एक मार्मिक भाष्य आहे.
म्हणजे कसं?
याचा गहन अर्थ असा की समाजातले काही क्षुद्र म्हणूया किंवा कुचकामी किंवा मत्सरग्रस्त लोक असतात.
असतातच.
हो, जे इतरांबद्दल वाईट बोलतात, टीका करतात, निंदा करतात. पण अशा लोकांच्या बोलण्याने जे खरंच मोठे आहेत, जे चांगलं काम करतायत, ज्यांची योग्यता आहे, त्यांचं काही नुकसान होत नाही.
खरंच, म्हणजे त्यांची प्रतिष्ठा किंवा कार्य कमी होत नाही.
अजिबात नाही. जसं कावळ्याच्या ओरडण्याने गायीला फरक पडत नाही, तसंच काहीसं.
आणि या म्हणीचं सौंदर्य तिच्या प्रतीकांमध्ये आहे असं वाटतं. कावळा आणि गाय हे शब्द इथे फक्त प्राणी म्हणून नाही आलेले.
बरोबर. स्रोत आपल्याला इथेच विचार करायला लावतो की कावळा म्हणजे नेमकं काय, कशाचं प्रतीक आहे तो?
काय वाटतं?
हो, स्रोत यावर विचार करायला भाग पाडतो. कावळा म्हणजे कोण? फक्त कर्कश आवाज करणारा पक्षी?
नाही.
नाही, तर कदाचित समाजातला असा वर्ग जो नकारात्मक आहे, ज्याच्या बोलण्यात काही तथ्य नाहीये, जो छोट्या गोष्टींवरून उगाच आरडाओरडा करतो.
कदाचित ज्याच्या मनात मत्सर आहे, दुसऱ्याचं चांगलं ज्याला बघवत नाही.
बरोबर.
स्रोत असे सुचवतो की कावळ्याचं ओरडणं हे अनेकदा निरर्थक असतं, फक्त आवाज करणारं, त्यात काही विधायक नसतं.
म्हणजे फक्त लक्ष वेधून घेण्यासाठी वगैरे.
हो, किंवा स्वतःच्या अपयशावरून लक्ष हटवण्यासाठी केलेलं असू शकतं ते.
आणि याच्या अगदी उलट गाय. गाय कशाचं प्रतीक आहे?
गाय म्हणजे केवळ एक प्राणी नाही, ती शांततेचं प्रतीक आहे, स्थिरतेचं, उपयुक्ततेचं.
उपयुक्तता म्हणजे कशी?
अरे, ती दूध देते, शेतीला मदत करते. तिचं असणं हे समाजासाठी उपयुक्त आहे ना?
हो, खरंय.
ती मोठी आहे, सहजासहजी विचलित होत नाही. ती स्वतःच्या कामात मग्न असते.
अच्छा.
स्रोत या प्रतीकांमधून हेच सांगू पाहतो की जे लोक गायीसारखे आहेत, मोठे, स्थिर, विधायक काम करणारे, समाजाला काहीतरी देणारे, त्यांच्यावर अशा कावळ्यांच्या ओरडण्याचा काही परिणाम होत नाही.
त्यांची योग्यता त्यांच्या कामाने सिद्ध होते म्हणायचं.
अगदी. कोणाच्या बोलण्याने नाही. उलट स्रोत म्हणतो तसं अनेकदा लोक अशा उगाच ओरडणाऱ्या कावळ्यांकडे बघून हसतात किंवा सरळ दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष करतात.
त्यांना कळतं की यात काही तथ्य नाहीये.
हे ऐकून मला स्रोतातले एक उदाहरण आठवलं. खरंच खूप समर्पक आहे ते.
कोणतं? सांगा ना.
समजा एखाद्या गावात किंवा शहरात एक व्यक्ती आहे, खूप सामाजिक कार्य करते, लोकांच्या मदतीला धावून जाते, 100 लोकांना मदत करते समजा.
हो.
तिचं काम सगळ्यांना दिसतंय, अनुभवाला येतंय. पण त्याचवेळी एखादा माणूस ज्याला हे सगळं बघवत नाहीये.
असतोच असं एखादा.
हो, तो इतरांना काय सांगतो? अहो, हे सगळं दिखावाय नुसता, तो काही मनापासून मदत करत नाहीये, फक्त नाव कमवण्यासाठी करतोय.
हेतुवश शंका घेणं.
बरोबर. आता इथे प्रश्न निर्माण होतो.
काय प्रश्न?
की त्या एका माणसाच्या अशा बोलण्याने, त्या टीकेने खरंच त्या सामाजिक कार्यकर्त्याची किंमत कमी होते का?
अच्छा.
समाजातली तिची पत कमी होते का? किंवा तिने केलेल्या कामाचं मोल शून्य होतं का?
आणि याचं उत्तर स्रोत अगदी ठामपणे देतो. काय वाटतं?
नाही होत असणार.
अजिबात नाही. आणि याचं कारण पण दिलंय.
काय?
कारण लोकांचा अनुभव जास्त महत्वाचा असतो. ज्या 100 लोकांनी त्या व्यक्तीकडून मदत घेतली आहे, ज्यांनी तिचं काम जवळून पाहिलंय, त्यांना सत्य माहीत असतं. ते त्या एका कावळ्याच्या ओरडण्यावर विश्वास ठेवणार नाहीत.
म्हणजे लोकांना कळतं कोण खरंय आणि कोण खोटं आहे.
हो, कोण खरं काम करतंय आणि कोण फक्त वायफळ बडबड करतंय हे सुज्ञ लोकांना बरोबर समजतं. त्या एका माणसाच्या नकारात्मक मताने 100 लोकांचा सकारात्मक अनुभव पुसला जात नाही.
नाही पुसलं जात. पण मग एक विचार येतो मनात.
बोला.
की लोक अशी विनाकारण निंदा करतातच का?
काय मिळतं त्यांना यातून? फक्त मत्सर हेच एक कारण की अजून काही आहे यात?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि स्त्रोत यावर एक मार्मिक टिप्पणी करतो.
काय?
एका ठिकाणी असं म्हटलंय, निंदा करणारा नेहमी तुझ्या मागेच असेल, कारण पुढे येऊन तुझ्यासारखं काम करण्याची हिंमत किंवा क्षमता त्याच्यात नसते.
अरे वा, हे वाक्य खूप काही सांगून जातं.
हो ना?
म्हणजे हा फक्त मत्सर नाहीये, तर एक प्रकारचा न्यूनगंड आहे, असुरक्षितता.
बरोबर. स्त्रोत याच दिशेने निर्देश करतो. अनेकदा लोक टीका करतात कारण ते स्वतः तसं काही करू शकत नाहीत. त्यांच्यात ती क्षमता नसते किंवा धाडस नसतं किंवा इच्छाशक्ती नसते. मग इतरांनी काही चांगलं केलेलं पाहिलं की त्यांना स्वतःच्या उणीवांची जास्त जाणीव होते. आणि मग त्याचा परिणाम?
आणि त्यातून मग ते इतरांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्याबद्दल वाईट बोलून, त्यांच्या हेतूंवर शंका घेऊन ते नकळतपणे स्वतःला श्रेष्ठ भासवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे स्वतःच्या निष्क्रियतेचं समर्थन करण्याचा प्रयत्न. हो, अगदी. एक अयशस्वी प्रयत्न असतो तो. हे एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, मानसिक बचावाची प्रतिक्रिया, डिफेन्स मेकॅनिझम असं काहीतरी असू शकतं.
कधी कधी भीती पण वाटते त्यांना की दुसऱ्याच्या चांगल्या कामामुळे आपलं महत्त्व कमी होईल.
हो, तेही आहेच.
हे खरंय. अनेकदा टीका करणाऱ्या व्यक्तीच्या स्वतःच्या आयुष्यात काहीतरी कमी असतं आणि त्याचा राग ते इतरांवर काढतात.
बरोबर.
पण हे समजून घेतल्यावर ज्याच्यावर टीका होतेय त्याने काय करायचं? कारण किती नाही म्हटलं तरी त्रास तर होतोच ना अशा बोलण्याने.
नक्कीच होतो. कोण म्हणतं नाही होत? स्रोत हे नाकारत नाही की माणसाला वाईट वाटणं स्वाभाविक आहे.
मग?
पण तो पुढे जाऊन सांगतो की या भावनेला आपल्यावर हावी होऊ द्यायचं नाही.
खचून जायचं नाही म्हणायचं.
हो, आपलं मानसिक संतुलन ढळू द्यायचं नाही. कारण शेवटी महत्वाचं काय आहे?
महत्वाचं आहे आपलं सत्य, आपलं काम, आपला स्वभाव.
बरोबर. अगदी. आपण जे आहोत ते आहोत. आपलं काम बोलतं.
लोकांना ते दिसतं, कदाचित लगेच नाही दिसणार.
हो, कधीकधी वेळ लागतो, पण कालांतराने सत्य समोर येतच. स्रोत पुन्हा पुन्हा हेच अधोरेखित करतो की जे खरं मोठं आहे, जे खरं मूल्यवान आहे, त्याला अशा छोट्या छोट्या नकारात्मक गोष्टींनी फरक पडत नाही.
जसे एखाद्या मोठ्या झाडाला वाऱ्याच्या झुळकांनी काही होत नाही तसं.
हो, अगदी तसंच काहीसं.
आणि ही गोष्ट समजून घेणं फक्त वैयक्तिक नाही तर व्यावसायिक आणि सामाजिक जीवनातही महत्वाचं आहे म्हणतात.
खूप महत्वाचं आहे. कामाच्या ठिकाणी, राजकारणात, अगदी कुटुंबात सुद्धा अनेकदा आपल्याला निराधार टीकेला सामोरं जावं लागतं.
हो, गॉसिप वगैरे तर असतंच, ऑफिस पॉलिटिक्स.
तेच. अशावेळी ही म्हण आपल्याला एक मानसिक कवच देऊ शकते.
मानसिक कवच? ते कसा?
कारण जेव्हा आपल्याला खात्री असते की आपलं काम योग्य आहे, आपले हेतू प्रामाणिक आहेत, तेव्हा बाहेरून येणाऱ्या टीकेचा आपल्या आत्मविश्वासावर परिणाम होत नाही.
किंवा आत्ममूल्यावर, सेल्फ वर्थवर.
बरोबर. अनेकदा काय होतं की सततच्या टीकेमुळे माणूस स्वतःवरच शंका घ्यायला लागतो.
मी खरंच बरोबर करतोय का असं वाटायला लागतं.
हो, माझ्यातच काहीतरी चूक आहे का असे प्रश्न पडू लागतात.
पण ही म्हण आपल्याला आठवण करून देते की आपलं मूल्य लोकांच्या मतांवर नाही अवलंबून.
कशावर आहे मग?
आपल्या कृतींवर, आपल्या आंतरिक सत्यावर. गाय जशी शांतपणे आपलं काम करत राहते, तिला कावळ्याच्या ओरडण्याने फरक पडत नाही, तसाच दृष्टिकोन आपण ठेवू शकतो.
म्हणजे ही म्हण एका अर्थाने आपल्याला भावनिकदृष्ट्या कणखर बनायला शिकवते. इमोशनली रेझिलियंट म्हणतो ना आपण.
अगदी. टीकेला कसं सामोरं जावं आणि स्वतःच्या मूल्यांवर कसं ठाम राहावं याचा एक वस्तुपाठच आहे हा.
कणखरपणा, लवचिकता, रेझिलियन्स.
<laughs> तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, कणखरपणा किंवा लवचिकता. स्रोत थेट हे शब्द वापरत नसला तरी त्याचा रोख त्याच दिशेने आहे.
म्हणजे कसं?
निराधार टीकेमुळे खचून न जाणं, स्वतःच्या ध्येयापासून विचलित न होणं आणि नकारात्मकतेत ऊर्जा वाया न घालवता ती विधायक कामात लावणं. हे सगळं मानसिक कणखरपणा वाढवण्यासारखंच आहे. ही म्हण आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवते.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय शिकलो असं म्हणता येईल?
काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही ही फक्त एक जुनी म्हण नाहीये. ती आजही तितकीच लागू पडते. एक जीवनदृष्टी आहे.
बरोबर.
ती आपल्याला सांगते की जगात नेहमीच असे